नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आर के नगर इथं प्लॉट घेणाऱ्या नागरिकांना सुवर्ण संधी. जत शहरापासून काही अंतरावर असलेल्या पन्नास एकरमधील भव्य दिव्य आर के नगर इथं प्लॉट घेणाऱ्या नागरिकांना खास श्रावण महिन्यानिमित्त सुवर्ण संधी असून पन्नास टक्के रक्कम भरून व पन्नास टक्के बिनव्याजी हप्त्यानं प्लॉट खरेदी करता येणार आहे. त्याचबरोबर तीस टक्के रक्कम भरून प्लॉट खरेदी करणाऱ्या नागरिकांना बँकेचे लोन करून देणार आहे. या ठिकाणी आर के नगर इथं सर्व सोयी उपलब्ध असून मुलांसाठी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा उभारण्यात येणार असून त्याचबरोबर पोस्ट ऑफिस, भाजी खरेदी करण्यासाठी भाजी मंडई, वृद्धाश्रम व लोकांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकीची उभारणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एटीएम सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर भव्य दिव्य असं लक्ष्मी देवीचं मंदिर उभारण्यात आलं आहे. आर आर कॉलेजपासून काही अंतरावर हे आर के नगर असून त्याचबरोबर एम I D C पासून काही अंतरावर हे आहे. एकूण पन्नास एकरांमध्ये हा प्लॉट असून पाचशे तीस प्लॉट आहेत. महाराष्ट्र शासन अधिकृत खासगी नगर रचना योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत असून लवासा सिटीला लाजवेल असा हा प्रकल्प आहे. गुंतवणूकदारांनी प्लॉट खरेदी करावे व आर के नगर इथं आपल्या स्वप्नातील घर बांधावं, असं आवाहन लक्ष्मी डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर राजेंद्र कोळेकर यांनी केलं आहे.
महाराष्ट्र शासन अधिकृत नगररचना विभागातून बनलेल्या आर के नगर टाउनशिपमध्ये आपलं स्वागत करतो मित्रांनो. हा टाउनशिप एकूण बावन्न एकरमध्ये पसरलेला आहे. संपूर्ण हा प्रोजेक्ट जो आहे तो एन ए असल्या कारणाने येथे कागदपत्रांची कोणतंच टेन्शन नाही, कारण तुम्ही जो प्लॉट घेता त्या प्लॉटचा सातबारा जो आहे तो सेपरेट निघणार आहे. स्वतःसाठी आज केलेली भवि गुंतवणूक भविष्यात उपयोगी पडावी असं जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल तर आजच या भव्य टाउनशिपमध्ये आपले एक हक्काचे प्लॉट असणे गरजेचेच आहे. कारण ज्याप्रमाणे इथे सोयी सुविधा पुरवण्यात येत आहेत त्यानुसार जर पाहिलं तर लवकरच सर्व प्लॉट विकून संपून जाणार आहेत. पुढे जाऊन आपल्याकडे प्लॉट घेण्याची संधी होती, आपण घ्यायला पाहिजे होतं, आज किती रेट झाला आहे बघ अशी चर्चा करण्याची वेळ येऊ नये मित्रांनो. इथं सोयी सुविधांबाबतीत चर्चा करायची झाली तर मुबलक पाणी आहे, चाळीस पन्नास फुटी रस्ते आहेत, नळ कनेक्शन आहे, लाईटची सुविधा आहे. या व्यतिरिक्त इथं पोलीस भरती अकॅडमी आहे, सी बी एस ई पॅटर्नचं स्कूल बनत आहे, ओपन जिम बनत आहे, गार्डन मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे, भव्य वैभवलक्ष्मीची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात येत आहे. अनेक गोष्टी चांगल्या चांगल्या ह्या ठिकाणी बनत आहेत. आज जे गुंतवणूक करतील, स्वतःचा प्लॉट घेतील, त्याच लोकांना याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तुम्ही घेतलेल्या प्लॉटची किंमत देखील वाढणार आहे. बाकीच्या गोष्टींना मार्गदर्शन करायला मी लकी पवार ऑफिशियल तिथे उपलब्ध आहे. माझा नंबर तुम्हाला दिसत आहे, डिस्प्ले होतोय, त्या नंबरला कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. Thank you.